बघा बरं का, आता माझ्या शब्दात सविस्तर उत्तर द्या.
हं. हं.
तुमची आमच्यावर शंका होती आणि तुम्ही मला युट्यूबचे व्हिडिओ बघूनच बोलून घेतलं होतं, बरोबर आहे का?
हो. हो. हो.
तरी आमच्यावर शंका होती बरं का.
हो.
मला असं म्हणायचं आहे की हे घेण्या अगोदर तुम्ही खत, रिंग डोस, स्प्रे, टॉनिक
सगळं सगळं सोडलं होतं, फार ह्युमिक ॲसिड फेसिड सगळं सोडलं होतं.
प्लॉट उचलत होता मग?
नाही, त्याचं काय चाललं होतं तीच कळत नव्हतं मला तरी.
मग मला काय म्हणायचं आहे, दिशा देणाऱ्यावरच जर शंका घेतली, जिथं तुमचं सगळं शिजून देणाऱ्यावरच तुम्ही जाळ घालाय कमी पडला, बरं का?
हं. हं.
बरं का, म्हणजे आपण काय म्हणतो, याला काही बी भाजी केली तर शिजली नाही, म्हणजे कच्ची राहिली.
हं. हं. हं.
आता तिथं जर जाळ कमी पडला तर ती कच्ची राहते.
हं.
म्हणजे तुमचं भलं करणाऱ्यावर जर तुम्ही शंका घेतली तर साहेब मला तुम्हीच उत्तर द्या, तुम्हाला कोणता रे.
हं. <laughs>
म्हणजे मी का म्हणतोय ऐका, माझं खूप येवणी नाही, मी पुरावा लावतोय.
हं. हं, हं. हं. ही औषधं सोडल्यापासून जे आपलं जळलेली पानं निघायची ही सगळी व्यवस्थित बंद झाल्यात आणि प्लॉट बी बऱ्यापैकी व्यवस्थित पानं ही सरळ चालायला लागल्यात, व्यवस्थित निघायला लागल्यात.
हम्म.
आपण तर तुमच्या औषध सोडल्यापासूनच बघितलं तसं झालेलं. त्याच्या आधी किती औषधं सोडली, खतं सोडली तरी इतका काय फरक जाणवत नव्हता, पण आपण दिलेल्या औषधापासून बऱ्यापैकी फरक जाणवतोय.
हम्म. म्हणजे वापरा बायो ऑरगॅनिक ही शेतकऱ्याच्या हिताचा आहे म्हणा आपल्याला सरळ सरळ, काय हरकत नाही.
हो, नाही नाही,
आणि किती सोपं आहे बघा, तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड करायचे घोगरे सर,
फक्त आपण एकदा सोडलाय डोस तरी पण फरक पडलाय.
आहे का नाही?
हो.
बरं, आपण मी म्हणतो वॉटर सोलेबल असेल किंवा दाणेदार असेल, आपण ती भरपूर सोडतो, टाकतो, मग नजरेला नाही दिसले कोणाला सांगतो गारानं
हम्म. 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 नाही की नाही नाही.
सांगतो का?
साहेब नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नमस्कार, माझं नाव आहे विष्णू उद्धव साबळे.
हम्म.
अं, दोन नंबर डोंगामध्ये राहतोय मी,
तालुका, जिल्हा उस्मानाबाद.
तालुका परांडा आणि जिल्हा उस्मानाबाद. हम्म.
ही आपल्या पाठीमागे ही केळीची प्लॉट, किती एकर केळी आपली आणि किती खोड आहे त्याच्यात?
अं, दोन एकर आहे. अं, याच्यात चोवीसशे रोपं लावलेली आहेत.
चोवीसशे रुपये ती.
हां,
आणि ह्याला लावून किती दिवस झाला आता?
लावून आता
तीन महिने आणि पाच दिवसाचा प्लॉट आहे आता.
हां हां
आता बघाय जर गेला आपण तर साळुंके सरांच्या तेव्हा ती शेंडा आहे आणि कॅमेऱ्यात तर आपल्याला काय आपण लापाड बोलून पण ती कॅमेरा काय बोलत नाही. बघितलं तर हा ही झाड कुठे आहे, ही झाड कुठे आहे,
हम्म. सरसकट नाही.
कसा झालाय प्लॉट ही सध्या?
हां, सरसकट नाही, लय माग पुढं झाले ते रोपं.
आग माग आग माग झालाय.
हां,
हा
थोडं दुर्लक्ष झालंय पण जास्त नाही झालंय थोडं. ते लागणीच्या ह्याच्या बी हिशोबाने जरा चुकलेलं आहे, म्हणजे नियोजन म्हणजे लागण बी व्यवस्थित नाही झालेली.
हम्म.
आधार लावले रोप अशी खोल लावली नाही व्यवस्थित लागण.
आता बघितलं कसं वाटतंय तुम्हाला प्लॉट?
लय आग माग झालाय.
मन लागतंय का आपल्या ह्याच्यावर?
नाही अजिबात नाही नाही.
हा
नाही नाही ब- करमतच नाही तर मनच लागत नाही. मला तर तुमच्या आधी सांगितलं बघ, मी मला तर वाटायचं उपटावा निम्मा अर्ध आणि निम्मा अर्ध शिवावा ह्यातलं आणि निम्मी जी मोठी रोप आहे ती इकडे सेट करावा आणि ती बारकी आहे ती एका साईडला काढून काढूनच टाकावा असं माझ्या डोक्यात होतं.
आता परिस्थिती तुम्ही म्हणताय तशीच झालेली, पण त्या परिस्थितीवरच आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिकनी टेक्नॉलॉजी काढली.
हं. हं.
दोन प्रोडक्ट मध्ये चौतीस कंटेनर इथं, जेणेकरून प्रत्येक शेतकरी सुखी झाला पाहिजे.
हं हं. हं.
आणि सुखी होतोय का नाही ते आपण व्हिडिओत लावणार आहे.
हं.
म्हणजे असं काय बोलायचं ह्याच्यात लबाड काहीच बोलायला चालत नाही, बरोबर आहे का नाही?
हं हं बरोबर.
आजच्या परिस्थितीला तुमच्यासारखा अनेक शेतकरी इथं ह्या टेन्शन मध्ये, कुणाची तुटाळी झालेली किंवा कुणाची तुटाळ तर तुटाळ आपण ह्याला वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे इथनं पुढं.
हं. तुटाळा तर लयच झालंय बघा, प्लॉट भर लावलंय तरी बी तुटाळच झालंय. करा. हा हा.
तर तुम्हाला काय काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे ह्या केळीच्या प्लॉटमध्ये?
माझी एकच इच्छा आहे बघा, ही रोप जी करपलेली ही शेंड ही आहे ती व्यवस्थित व्हावं आणि ही जी बाकीची लय जर बारीक मोठी जी रोप झाल्यात ती थोडीशी एक लेवल यावं, म्हणजे असं थोडस व्यवस्थित व्हावं थोडी.
बरोबर आहे.
हा आपण काय म्हणेन हे सोडू त्याला तुमच्यानुसार, पण ती व्यवस्थित व्हावं, माग पुढे रोप झालेली ती जरा थोडीशी मेकअप मध्ये यावं असं.
नाही बरोबर आहे. तर आता आपण पाहणार आहे आज ही पूर्व अवस्था म्हणजे पहिली अवस्था काढली ह्याच्यात, ह्याच्यात दिसतंय परफेक्ट.
हं. हं.
तर येणाऱ्या एक ते दीड दोन महिन्यात आपण पाहणार आहे बाबा पहिली परिस्थिती कशी होती आणि आज कशी झाली. लोकेशनासाठी आपण तुमचा एक रस्ता आहे इथं, कुठला रोड आहे?
की असाच खा राम मंदिराकडे चौकाचा रोड आहे.
एक राम मंदिराकडे, तिकडे राम मंदिराकडे जातोय.
हं.
आणि रानात आहे का तुमच्या केळीच्या कडाला तुमच्या बंधुरातचा ऊस आहे, बरोबर आहे का नाही?
रानासाठी स्पेशल बनलेला आहे. ऊस आहे. हा हा.
ऊसन ऊसाला खेटूनच केळी आपण, तर ह्याला आपण मार्गदर्शन आजपासून चालू करणार आहे.
हा केळी. हा.
तर असं सांगण्यापेक्षा आपण किती जरी जीव तोडून सांगितलं एखाद्याला तरी विश्वास कोण ठेवीन का?
हा. नाही ते
मग ह्याच्या हिला पडे का?
नाही नाही.
मग ह्याच्यात मोठा विश्वास द्यायचा एक शेतकरी मित्रांना, बरोबर आहे का नाही?
हं. हं.
तर एक ते दीड दोन महिन्यात जी काय बदल होणार आहे ते आपण व्हिडिओच्या स्वरूपात विश्वास देऊ.
हं.
आणि तुम्ही विश्वास आम्हाला तर शंभर टक्के गॅरंटी म्हणजे सांगायचीच गरज नाही, पण किती जरी आपण जीव तोडून सांगितलं तरी ही काय खरं पटत नाही लोकांना.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग आता ह्याच्यातून आपण बघू काय बदल होतोय, बरोबर आहे का नाही?
बरं बरं. हा बरोबर.
तर बघूया आपण येणार एक ते दीड दोन महिन्यात काय बदल होतोय. याची तारीख किती बरं?
आज तारीख अकरा आहे.
अकरा चार दोन हजार चोवीस, बरोबर आहे, अकरा चार दोन हजार चोवीस.
हं, अकरा. चोवीस. हां.
पाहूया आपण येणाऱ्या दिवसात काय बदल होतोय.
हा.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
ठीक आहे.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव विष्णू उद्धव साबळे, राहणार डोमगाव नंबर दोन, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तर आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती अकरा चार दोन हजार चोवीसला.
हां.
आज तारीख किती बरं?
आज आठ आहे का नऊ?
आज नऊ आहे, नऊ सहा दोन हजार
नऊ तारीख आहे.
चोवीस.
म्हणजे येणाऱ्या अकरा तारखेला म्हणजे दोन दिवसांनी ह्याला दोन महिने होतात आपण मार्गदर्शन देऊन, बरोबर आहे का नाही?
हं. हं. हो हो.
तर ह्या प्लॉटला मार्गदर्शन देण्या अगोदर तुमची ह्या प्लॉटची जी काही परिस्थिती होती आपण त्या व्हिडिओमध्ये काढलीच आहे, पण तुम्हाला हे मार्गदर्शन घेण्या अगोदर आणि आम्ही तुमच्याकडे येण्या अगोदर तुम्हाला प्लॉटबद्दल काय वाटत होतं वैयक्तिक, म्हणजे केळी ठेवा काय करावं नेमकं काय वाटायचं?
हं. हां. किड्या मनातच बसत नव्हते, मोडूनच टाका वाटायचं.
म्हणजे तुम्ही आल्यावर जसं काय अं, तुम्ही एखादे भांडणं झाल्यावर कसं माणसाचं एक टेम्परेचर हल्लेलं असतं भांडणं झाल्यावर बरं का, म्हणजे ती अं, जे स्लो आवाजात जे बोलत असतं तर ती आवाजातच बोलत असतं.
रोप हां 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 <laughs> हो.
असं तुम्ही आम्ही आल्यावर तावात होता होता का नव्हता?
मग काय तर डोकं हल्लं होतं, काय नीट सुधरतच नव्हते, नुसते पिळकुड निघायच्या जळाल्यावनी.
आहे का नाही?
हां
दुसरी गोष्ट तुमच्याकडून जी लागण झालती तर ती बी जरा थोडीशी एक वेगळ्या पद्धतीची झालती, त्यामुळे झाडं कोलमडत होती,
हां हां. रोप नीट लावले नव्हते त्यांनी, आधार लावली होती.
बरोबर.
हां
मग तुम्हाला जे काय आम्ही सल्ला दिला की बाबा रोप कोलमडू नाहीत तुमची, झाडं सहज वारा आलं तरी अशी पिळायची आणि पडायची, बरोबर आहे का नाही?
हां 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 हां.
जे आम्ही तुम्हाला सल्ला दिला त्या सल्ल्याने तुमची रोपं कोलमडायची थांबली का परत तसंच होत होतं?
नाही नाही, थांबल्या तर.
थांबल्यात.
हां.
आणि ज्यावेळेस आता हे तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं त्यानंतर एक वेगळे पण तुम्हाला काय जाणवलं?
हो. पिळकुटी जी निघत होती ते पानं सरळ निघायला लागली, लांब सडक.
हम्म. हम्म, हम्म.
आधी ब बारक्याला निघायची लांब सडक, पोगा निघायचा पण असा पिरगुळून निम्यातनच मोडायचा.
हम्म. हम्म, हम्म.
आता ते मोडत नाही, नुसता सरळ निघतोय.
हम्म, हम्म.
हां.
आता
आणि हाईट बी भरपूर वाढली, पानं काना काना निघली.
हा डिस्टन्स चांगला,
पानं जी पिवळी निघत होती ते आता काळी निघायला लागली.
हा आणि पोगा पण आपला एकदम असा छान पद्धतीने एकदम असा लांबडा निघायला लागला आणि रुंद पाला निघायला लागली.
हां. पोगा व्यवस्थित चालायला लागलाय. हां हां
थोडंसं आता हे आपण लोकेशन हलवलं नाही बरं का घोगरे सर, म्हणजे ही पहिली लाईन, दुसरी लाईन, तिसरं झाड, पहिलं झाड, दुसरं झाड आणि तिसरं झाड, हे जसं लोकेशन हलवलं नाही त्याच ठिकाणी आज बी तसंच उभा आहे आपण.
हां हां. तिसरं झाड. हां हां. हो.
आता आज जर बघितलं तर ह्याच्यापासून पण केळी, बरोबर आहे का?
हां. लय भारी, एकच नंबर.
मग आपण लोकेशन हलवलंय का?
नाही नाही नाही.
आपण हा प्रयत्न का करतोय, आहे असं आहे जागे उभा राहायचा, की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना द्यायचा आहे तो विश्वास आणि मार्केटमधून गेलाय तो विश्वास आणि द्यायचा आहे तो बी विश्वास, फक्त वापरा बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून द्यायचा आहे.
हां. हम्म, बरोबर आहे. विश्वास, बरोबर आहे. विश्वासच आहे. हं.
त्याचं कारण असं की ह्याच्यामध्ये जे चौतीस कंटेन आहेत, आम्ही जे म्हणतो की बाबा वापरा बायोऑर्गॅनिकच्या दोन प्रोडक्टमध्ये चौतीस कंटेन आहेत, तर ह्या चौतीस कंटेन ह्या पिकावरती काम करतात का हे आम्हाला तुमच्याकडून
हं. हं, हं, हं. हं, हं. हं. नाही करताय, शंभर टक्के करताय.
प्लॉटपासून आपण शेतकऱ्यांना दावण्याचा प्रयत्न करतो.
हो हो हो.
म्हणजे त्यावेळेस पण तुम्ही आता आपण उद्याच्या येणाऱ्या अकरा तारखेला दोन महिने होत्यात, पण तुम्ही एकच डोस घातला,
हां. हा, एकच घेतला.
तुम्हाला दोन डोस दिले ते
<laughs> दोन दिलता, एक माघारी दिलता. ती बी म्हणलं रिझल्ट देतोय नाही देतोय, इतक्या महागाचं घ्यायचं म्हणून माघारी दिलता नेऊन.
शंका होती तुमची, शंका होती तुमची.
हो.
बघा बरं का, आता माझ्या शब्दात सविस्तर उत्तर द्या.
हां. हां.
तुमची आमच्यावर शंका होती आणि तुम्ही मला युट्यूबचे व्हिडिओ बघूनच बोलून घेतलं होतं, बरोबर आहे का?
हो. हो. हो.
तरी आमच्यावर शंका होती बरं का.
हो.
मला असं म्हणायचं आहे, की हे घेण्या अगोदर तुम्ही खत, रिंग डोस, स्प्रे, टॉनिक
सगळं सगळं सोडलं होतं, फार ह्युमिक ऍसिड फिसिड सगळं सोडलं होतं.
प्लॉट उचलत होता का?
नाही, त्याचं काय चाललं होतं तीच कळत नव्हतं मला तरी.
मग मग मला काय म्हणायचंय, दिशा देणाऱ्यावरच जर शंका घेतली, जिथं तुमचं सगळं शिजून देणाऱ्यावरच तुम्ही जाळ घालाय कमी पडला, बरं का बरं का म्हणजे आपण काय म्हणतो, याला काही बी भाजी केली तर शिजली नाही, म्हणजे कच्ची राहिली.
हं. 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 हं.
आता तिथं जर जाळ कमी पडला तर ती कच्ची राहते.
हं.
म्हणजे तुमचं भलं करणाऱ्यावर जर तुम्ही शंका घेतली तर साहेब मला तुम्हीच उत्तर द्या, तुम्हाला कोणता रे.
हं. <laughs>
म्हणजे मी का म्हणतोय ऐका, माझं खूप एवणी नाही, मी पुरावा धावतोय आणि त्या पुरावा तुमची शंका.
हं. हं, हं. हं. हं.
आता मी काय त्या बी वेळेस मी तुमचं काय ऐकलं ऐका,
नाही, तुम्ही ती औषधं दिली ती योग्य झालं बघा, व्यवस्थित झाली आपली बाग.
नाही नाही झालं, पण मी दोन डोस दिले आणि तुम्ही एक माघारी दिला आणि एकच घेतला, कारण तुम्ही म्हणले साहेब घरचे लय बा.
बाकी हां. सुरुवातीला आपण नवीन आहे आणि वाटलं लय खर्च होतोय, बघू या रिझल्टाचा अनुभव घेऊ नंतर सोडू.
नाही नाही मला मान्य आहे. आता काय वाटतंय तुम्हाला?
आता व्यवस्थित रिझल्ट वाटतोय, काय नाही विषय.
आता कंटिन्यू करणार का एवढ्या समाधान का बरं?
कंटिन्यू करणार. आता चांगलं दिसायला लागलं, इंट्रा कंटिन्यू का नाही करायचं?
आता तुम्हाला ही चांगलं दिसून बी तुम्ही म्हणला साहेब नाही बास झालं.
हं. त्याचा विषय तसा नाही हो, आपल्याकडे बजेटची अडचण यायला लागली तर काय करावं हं.
बजेटचं नाही, मला एकच सांगायचं आहे का, ह्याला लागल्यावर बजेट किंवा काय सांगतो का आपण?
नाही, तीच आपण आपल्या नियोजनामध्ये काहीतरी हं.
मला एकच सांगायचं आहे का, तुम्ही असेल किंवा आपला मार्केटमधला प्रत्येक शेतकरी बांधव, आज आपण करतो, प्रत्येकजण काहीतरी शेती करतो किंवा कुठला व्यवसाय करतो, काय पण करताना आपण ज्या वेळेस व्यवहाराचं गाराणं निर्माण होतं आणि ते आपल्याला वारता येत नाही, व्यवहाराचं गाराणं म्हणलं मी, त्यावेळेस आपण केलेलं सफल होत नाही सर.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हं.
मला काय म्हणायचं आहे का, ह्याला व्यवहाराचं गाराणं सांगितलं तुम्ही, ह्याला काही घेणं आहे का?
हं. हं. हं.
तुम्ही अडचणीत आहेत, मला शंभर टक्के मान्य आहे, पण ह्याला जर मी आपण येऊन म्हणलं मी अडचणीत आहे आणि तू माझ्याच रानात लावली केळी, तर तुला चांगलं यावं लागेल, तर येईन का?
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं. हं. नाही येणार.
तिला काय पाहिजे? अनेक प्रकारचे अन्नद्रव्य खतं, त्यावेळेस ती येते.
खायलाच पाहिजे तिला. हं.
म्हणजे आता तुमच्याकडून जे भेटलं ती भेटलं की तिने तिला सुधारलेली ती तुम्हाला दिसली आणि ती मान्य तुम्ही केली, बरोबर आहे का नाही?
हं. हं. या आले. हो. हो, बरोबर आहे.
मग आता हिथं जर असं झालं की तुम्ही जे आता म्हणता परिस्थिती हलवायची म्हणूनच आपल्याला परिस्थितीवर मात करण्यासाठी परिस्थिती सांगायची नाही.
हं, बरोबर आहे.
म्हणजे मराठी म्हणे कुचकं कापड जर बोराटीवर टाकलं तर ते कसं निघतं बाहेर.
हं. हं. बरोबर, फाटणारच.
मग परिस्थिती का बदलायची? मी म्हणतो की तुम्ही जिथं शिस्त आहे, जिथं दिशा मिळते, जिथं तुम्हाला थोडक्यात विश्वास मिळतोय, जिथनं तुम्ही तरणार आहेत, तिथं जर तुम्ही हे गारण केलं तर मग तुम्ही असं किंवा मी असं, आपल्याला कोण तारीन, कोण तारीन आपल्याला?
हं. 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 बरोबर.
मराठी म्हणे वंजळभर पेरलं की पोतभर उगावतं, पण वंजळभर आपलं पाहिजे, माझं वैयक्तिक मत आहे.
हो, बरोबर आहे. हं.
<laughs> तर तुम्ही आता एकदम खराब कंडिशनमध्ये होता, व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय.
हं. हं.
तर तुम्ही घेतलेला हा रिझल्ट जो आहे अनुभवाचा, तर तुम्ही ज्या परिस्थितीत ज्या मनस्थितीत होता आणि आता ज्या परिस्थितीत ज्या मनस्थितीत तुम्ही अगदी आनंदी आहेत, तर आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे प्लॉट खालीवर झालेत, तुटाळी झालेत, मर आहे, प्लॉट कॉल मारतात.
हं. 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 हं.
अशा शेतकऱ्यांना ही मिळालेला रिझल्ट तुम्ही अं, आपुलकीचा अनुभवाचा सल्ला संदेश म्हणून काय सांगू शकाल?
हम्म.
कारण तुम्ही अगोदर शंका होती, शंका गेलेली, ती कशी गेली, का गेली, आणि जर तुमच्यासारखा निर्णय इतर शेतकऱ्यांनी घेतला तर त्यांच्या केळीत काय बदल होऊ शकतो, अशी तुम्हाला एक प्रतिक्रिया आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय देऊ शकाल?
हां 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 ही औषधं सोडल्यापासून जे आपलं जळलेली पानं निघायची ही सगळी व्यवस्थित बंद झाल्यात आणि प्लॉट बी बऱ्यापैकी व्यवस्थित पानं ही सरळ चालायला लागल्यात, व्यवस्थित निघायला लागल्यात.
हम्म.
आपण तर तुमच्या औषध सोडल्यापासूनच बघितलं तसं झालेलं. त्याच्या आधी किती औषधं सोडली, खतं सोडली तरी इतका काय फरक जाणवत नव्हता, पण आपण दिलेल्या औषधापासून बऱ्यापैकी फरक जाणवतोय.
हम्म. म्हणजे वापरा बायो ऑरगॅनिक ही शेतकऱ्याच्या हिताचा आहे म्हणा आपल्याला सरळ सरळ, काय हरकत नाही.
हो, नाही नाही.
आणि किती सोपं आहे बघा, तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड करायचे गोगरे सर,
फक्त आपण एकदा सोडलाय डोस तरी पण फरक पडलाय.
आहे का नाही?
हो.
बरं, आपण मी म्हणतो वॉटर सोलेबल असेल किंवा दाणेदार असेल, आपण ती भरपूर सोडतो, टाकतो, मग नजरेला नाही दिसले कोणाला सांगतो गारानं?
हम्म. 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 नाही की.
सांगतो का?
नाही नाही.
आणि ही एकदा सोडलं तरी तुम्हाला धावते.
हो.
मग हे महिन्याला जायला पाहिजे का नाही?
हो.
आणि जर महिन्याला कंटिन्यू केलं तर आपण ह्याचा एंडवी घेणार आहे.
हम्म, हम्म.
काय होईल ते आपण आपल्या शेतकरी मित्रांना जाऊ. अजून बी गोगरे सर घ्या, ही बांध आहे पहिली रांग, दुसरी रांग आपण पाय- पाहिजेत परत बाहेर उभा राहू. आता आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एक धावायचे की ह्याच ठिकाणी पाहिजेत आपण थोडंसं बाहेर येऊ, आतला काय प्लॉट जाऊ, पण आपल्याला जसं आहे तसं विश्वास द्यायचा आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
तुम्ही जसं आहे तसं अगदी अं, जसं गल्लं तसं सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून रामेश्वर गोगरे सरांकडून, गेल्या वेळेस आमच्याबरोबर गजानन साळुंके सर होते उपस्थित, अं, तर आमच्या सर्वांकडून तुमचं जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद साहेब.
हम्म. हो, होतं. हं. धन्यवाद, धन्यवाद.